जीव धोक्यात घालून काम करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना पगारवाढ मिळावी. महाराष्ट्र राज्य पोलीस निरीक्षकांनी पोलीस कर्मचाऱ्यांचा पगार दुप्पट करण्याबाबत आम आदमी पार्टीच्या धाराशिवच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्यातील गृह खात्याने राज्यातील पोलीस दलाकडून अनेक महत्त्वपूर्ण काम करून घेते, जसे कायदा सुव्यवस्था राखून ठेवणे, सुरक्षा, दंगल, मोर्चे, उपोषण, राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते या सर्वांना पोलीस प्रशासनाकडून राज्याच्या हितासाठी सतत दिवसरात्र सक्षमपणे कार्य करत असतात. कोरोनाविरुद्धच्या लढ्यात डॉक्टर नंतर पोलीस कर्मचारी यांचा महत्त्वाचा वाटा आहे. नागरिकांसाठी ते चोवीस तास कार्यरत होते. राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना आरोग्य सुविधेसह त्यांना प्रवास मोफत करण्याची तसेच कर्मचाऱ्यांना घरे बांधण्यासाठी शासनाकडून बिनव्याजी मदत करण्याची मागणी आम आदमी पार्टीकडून दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनाची प्रत पोलीस महासंचालक, मुंबई, पोलीस अधीक्षक कार्यालय धाराशिव यांना देण्यात आली आहे. निवेदनावर आम आदमी पार्टी जिल्हा उपाध्यक्ष मधुकर शेळके, तुळजापूर शहर अध्यक्ष किरण यादव यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.